वैजापूर शहरातील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाच्या पथकाने दुचाकी वाहन विक्रेत्यावर कारवाई केली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील विक्रेत्याकडून आलेल्या वाहने विक्री केल्याने पथकाच्या निदर्शनास आले आणि एकशे त्र्याऐंशी दुचाकी ब्लॅकलिस्ट करून सात लाख बत्तीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे.
वैजापूर शहरातील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाच्या पथकाने शहरातील स्टेशन रस्त्यावरील जगदंबा हिरो दुचाकी वाहन विक्रेत्यावर कारवाई केली आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथील धनलक्ष्मी ऑटोमोबाईल या विक्रेत्याकडून आलेली वाहने विक्री केल्याचे पथकाच्या निदर्शनास आले. या कारवाईत तब्बल एकशे त्र्याऐंशी दुचाकी ब्लॅक लिस्ट करून सात लाख बत्तीस हजार रुपयांचा दंड ठोठवला आहे. याशिवाय अन्य दोन वाहन विक्रेत्यांवरही पथकाने कारवाई केली आहे. तेथे चौदा वाहने अनधिकृतपणे विक्री करताना आढळून आली. ठरवून दिलेल्या कार्यक्षेत्रात वाहन विक्री न करणाऱ्या तीन वाहन विक्रेत्यांवर येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाच्या पथकाने कारवाई करून विक्रेत्यांना लाखो रुपयांचा दंड ठोठावला आहे. या वाहन विक्रेत्यांचा परवाना एका ठिकाणचा आणि विक्री भलतीकडेच करताना आढळून आले. शहरातील स्टेशन रस्त्यावरील जगदंबा हिरो वाहन विक्रेते अधिकृत विक्रेते असतानाही ते छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज येथील धनलक्ष्मी ऑटो वाहन घेऊन ग्राहकांना विक्री करताना आढळून आले. वास्तविक पाहता ग्राहकांना जगदंबा हिरो विक्रेत्याच्या नावाने देयके ग्राहकांना देणे अपेक्षित असताना धनलक्ष्मी ऑटो विक्रेत्याच्या नावाने देण्यात आल्याचे आढळून आले. याशिवाय चोवीस वाहने विना पासिंग, सोळा वाहने शोरूममध्ये अशी एकूण चाळीस वाहने अनधिकृत आढळून आली. जून ते आतापर्यंत एकूण एकशे त्र्याऐंशी दुचाकी विक्री करण्यात आल्याचे पथकास निदर्शनास आले. ही वाहने ब्लॅकलिस्ट करण्यात आली असून यापोटी सात लाख बत्तीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. याशिवाय धनलक्ष्मी ऑटो विक्रेत्याच्या वाहन विक्री परवान्याचा निलंबन प्रस्ताव पाठवण्यात येत आहे. विक्री केलेल्या वाहनांचा दंड विक्रेत्याने भरल्यानंतरच ही वाहने ब्लॅकलिस्टमधून काढण्यात येतील असे पथकाने स्पष्ट केले. दरम्यान सिल्लोड येथील वाहन विक्रेत्यावर आरटीओंनी पुन्हा कारवाई केली आहे. Ashok Autotech India private limited हा बजाज ऑटो या दुचाकी कंपनीचा वाहन वितरक तालुक्यातील महालगाव येथे वाहने विक्री करताना आढळून आला. छत्रपती संभाजीनगर येथील वाहन विक्रेते पगारिया मोटर्सवरही शहरात अनधिकृतपणे वाहन विक्री करत असल्याने कारवाई करण्यात आली आहे. अशोक ऑटोटेक या अनधिकृत वाहन विक्रेत्याच्या उत्सव ऑटोवर एकूण तेरा अनधिकृत वाहने आणि पगारिया या मोटर्सवर एक अनधिकृत वाहन असा एकूण चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा दंड आकारला आहे. वाहन कंपन्यांनी वाहने विक्री करण्यासाठी विशिष्ट ठिकाणी परवानगी दिलेली असताना जिल्ह्यातील मोठे वाहन विक्रेते मोटर वाहन कायद्यातील तरतुदींचं उल्लंघन करून वाहन विक्री करीत असल्याचे समोर आले आहे. वैजापूरचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गणेश विघ्ने, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक राजश्री सोळके, संदीप येडे, विक्रम राजपूत, प्रवीण काकडे, संतोष मांजरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur.
आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वैजापूर यांनी अनधिकृत डीलर विक्रेत्यांवरती कारवाईची जी मोहीम राबवली आहे, त्या अनुषंगाने आम्ही आज हिरो मोटर्स जगदंबा ऑटो यांच्यावरती कारवाई केलेली आहे. आणि या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात विना वाहन म्हणजे विना वाहन नोंदणी म्हणजे अनरजिस्टर्ड वाहनांवरती आम्ही कारवाई केली आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात नंबर प्लेट न बसवताच खरीददारांना वाहन दिल्याचंही निदर्शनास आलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही ह्या नंबर प्लेट जप्त केलेल्या आहेत.
किती नंबर किती किती वाहन?
सर्वसाधारणपणे नंबर प्लेट किती आहे? चोवीस H S R P number plate आम्ही जप्त केलेले आहेत आणि सोळा सोळा वाहन आहेत ना, सतरा सतरा अनरजिस्टर्ड वाहनं जे आहेत जे की या डीलर यांच्या प्रिमायसेसमध्ये आढळून आलेली आहेत.
कंपनीचं नाव?
हिरो कंपनीचं ना हिरो कंपनीचा हे डीलर आहेत. हे अधिकृत डीलर वैजापूर यांना यांना
डीलरचं नाव?
डीलर सर, हे डीलर म्हणजे सब डीलर आहे का डीलर आहे?
हे मुख्यतः डीलर आहेत. यांना हिरो कंपनीमार्फत फॉर्म सोळा ए वरती कंपनीनं त्यांना ऑथरायझेशन दिलेलं आहे, डीलरशिपचं ऑथरायझेशन दिलं आहे. त्या अनुषंगाने वैजापूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने यांना ट्रेड सर्टिफिकेट जारी केलं होतं. ऑगस्ट दोन हजार पंचवीस साली त्यांना ट्रेड सर्टिफिकेट जारी केलं होतं. ट्रेड जारी केल्यानंतर अपेक्षित हे आहे की अधिकृत जे डीलर आहेत त्यांनी कंपनीमधनं व्हेकलचं बुकिंग करून इन्व्हेंटरीमधनं स्वतःच्या इन्व्हेंटरीमधनं वाहन विकणं आवश्यक आहे. परंतु तसं होताना आम्हाला आढळून आलं नाही. आम्हाला तपासणी दरम्यान आढळलं की यांच्याकडे जे डिलिव्हरी चलन आहेत, मॅन्युफॅक्चरर काय करतात, जे अधिकृत डीलर आहेत अधिकृत डीलरला मॅन्युफॅक्चररकडनं डायरेक्ट बुकिंग केलं जातं. म्हणजे जो अधिकृत डीलर आहे तो मॅन्युफॅक्चररला पेमेंट करतो त्या वाहनांसाठी आणि मॅन्युफॅक्चरर त्याला डीलर पॉईंटला व्हेकल्स पाठवून देतो. परंतु आम्हाला इथे सर्व डायरेक्ट बुकिंग दिसून आलं नाही, डिलिव्हरी चलन आढळून आले. डिलिव्हरी चलन हे धनलक्ष्मी ऑटोमोबाईल छत्रपती संभाजीनगर यांचा एम I D C वाळूजमधला पत्ता आहे. यांच्या पत्त्यावरून म्हणजे यांच्याकडून ही वाहनं कस्टमर जे आहेत जगदंबा ऑटो यांना आलेले आहेत. म्हणजे जगदंबा ऑटो हे अधिकृत डीलर नसून ते अनधिकृतपणे वाहन विकत आहेत. म्हणजे आमच्याकडनं त्यांना जो ट्रेड घेतलेला आहे त्या ट्रेडवरनं त्यांना आजपर्यंत एकही वाहन विकलेलं नाही. तसेच वाहनाचं जे टॅक्स इनव्हॉइस असतं, टॅक्स इनव्हॉइस जगदंबा ऑटोच्या नावाने यायला पाहिजे, तेही धनलक्ष्मी ऑटोमोबाईल यांच्या नावाने येतं. तर धनलक्ष्मी ऑटोमोबाईल या नावाने आमच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये कोणत्याही डीलरला आम्ही अधिकृत परवाना दिलेला नाही. त्या अनुषंगाने आम्ही ही कारवाई केली. आणि
सर, याच्यात कायद्यानुसार काय होतं पुढे दंडात्मक काय होऊ शकतं?
मोटर वाहन कायद्यातील तरतुदींप्रमाणे आम्ही ही सर्व जी वाहनं आहेत ही पहिले सर्वप्रथम ब्लॅकलिस्टमध्ये घेणार.
प्रत्येक वाहनाला जो काही दंड आहे मोटर वाहन कायद्यातील तरतुदीप्रमाणे तो दंड करणार आणि संबंधित जे डीलर आहेत धनलक्ष्मी ऑटोमोबाईल्स आणि जगदंबा ऑटो यांना त्याप्रमाणे पुढील निलंबनाची किंवा पुढील कारवाई आम्ही करणार.
याच्या डीलरचं नाव काय?
इथे जे डीलर आहेत वैजापूरमध्ये हे जगदंबा ऑटो आहेत, ते असोसिएट डीलर म्हणजे आमच्याकडनं त्यांना परवानगी आहे आणि कंपनीकडनं पण परवानगी आहे, परंतु कंपनीकडनं त्यांना कुठलाही डायरेक्ट सप्लाय माल होत नाही, त्यांच्या नावानं टॅक्स इनव्हॉइस येत नाही.
प्रोपरायटर.
टॅक्स इनव्हॉइस ज्याच्या नावानं येतं त्याच्याकडं त्याची इन्व्हेंटरी असते.
अच्छा.
ही इन्व्हेंटरी धनलक्ष्मी ऑटोमोबाईल यांची आहे, त्यामुळे जगदंबा ऑटोमोबाईल जगदंबा ऑटो जे आहेत ही जी वाहनं ते अनधिकृतपणेच विकत आहेत.
अच्छा, बरं, याशिवाय काही अनियमितता आढळून आली का अजून?
याशिवाय तर नाही, पुढील आम्ही कारवाई बघू.